धुळे मनपा प्रशासनाच्या वतीने थकबाकीदारांसंदर्भात मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीतून थकबाकीदारांवर कारवाई करण्यासाठी जप्ती पथक नेमण्यात आले आहे. या जप्ती पथक प्रमुख म्हणून जप्ती पथक वसुली अधीक्षक श्री जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यांच्यामार्फत मनपा थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा पुन्हा सुरू करण्यात आला असून थकबाकीदार मालमत्ता करधारकांनी आपली थकबाकी भरावी, अन्यथा कारवाईस सामोरे जावे लागेल, असे आवाहन मनपा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. सदरची कारवाई मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, सहाय्यक आयुक्त समीर शेख यांच्या मार्गदर्शनात सदर कारवाई बाळापूर येथील सिमेंट गोडाऊनचे मालक शांतीलाल सांड यांच्या सिमेंट गोडाऊनवर कारवाई करण्यात आली आहे. सदर मालकाकडे 5 लाखाहून अधिक थकबाकी असल्याने सिमेंट गोडाऊन सील करण्यात आले आहे. मनपा प्रशासनाने या कारवाई दरम्यान थकबाकीदारांना लवकरात लवकर आपली थकबाकी मालमत्ता कर भरण्याचं आवाहन केलं आहे. या प्रसंगी जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव, निरीक्षक किशोर बागुल, निरीक्षक अनिल सुडके, राजेंद्र गवळी, गजानन वाघ, अशोक मंगिडकर आदी यावेळी उपस्थित होते.
धुळे शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने सदर जप्ती पथकं नेमण्यात आली असून त्या अनुषंगाने आज दिनांक 3/7/2024 रोजी बाळापूर येथील शांतीलाल लालचंद सांड यांच्याकडे 5,37,944 रुपयाची थकबाकी असल्याने त्यांचे सिमेंटचे दोन गोडाऊन सील करण्यात आलेले आहे. तसेच मार्च महिन्यात वसुलीसाठी आलो असता त्यांनी सदरचा चेक दिला, परंतु बॅलेन्स नसल्याने तो वटला नाही. त्यामुळे सदर मनपा प्रशासनाची एक प्रकारे फसवणूकच करण्यात आलेली आहे. तरी आज त्यांच्यावर कारवाईच्या निमित्ताने त्यांचे सिमेंटचे दोघं गोडाऊन सील करण्यात आले. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असेल त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.